नमस्कार. ग्रामगीतेनुसार सामाजिक भूमिका जन्मावर नाही तर क्षमतेवर आधारित असाव्यात का? चला पाहूया. हा ग्रंथ आपल्याला पारंपरिक विचारसरणीला आवाहन देण्यास सांगतो. पाहूया तरी नक्की काय म्हणणं आहे त्याचं. वर्ण म्हणजे काय? सोप्या भाषेत माणसाचे गुण आणि त्याचे काम यावरून त्याची भूमिका ठरायची. याची कल्पना एका शरीरासारखी आहे, जिथे प्रत्येक अवयव महत्वाचा आहे आणि सगळे मिळूनच शरीर चालतं. ही चार मुख्य कार्य एकमेकांना मदत करण्यासाठी होती. यात कोणीही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. याचा मूळ उद्देश होता सामाजिक सलोखा आणि सहकार्य, संघर्ष नाही. पण मग ही व्यवस्था गुण कर्मावरून जन्मावर कशी गेली आणि त्यामुळे काय बिघडलं? लोकांनी मुलांच्या हुशारीपेक्षा त्यांच्या पदाला महत्त्व दिलं आणि इथूनच सगळी गडबड सुरू झाली. हे एका रात्रीत नाही झालं. हळूहळू गुणवत्तेची जागा वारसा हक्काने घेतली. जेव्हा काम आणि क्षमता यांचा मेळ जुळेना, तेव्हा समाजात अन्याय आणि संघर्ष वाढू लागला. व्यापारी नफेखोर झाले, लोकांचं शोषण करू लागले. ज्यांनी रक्षण करायचं तेच चोर बनले आणि न्याय विकला जाऊ लागला. आणि मार्गदर्शक तेही लाच आणि सन्मानाच्या लोभाने या सगळ्यात सामील झाले. थोडक्यात काय, तर समाजातला सलोखा शून्य झाला. मग यावर उपाय काय? ग्रामगीता म्हणते, सगळं पुन्हा नव्यानं उभं करावं लागेल. सोपा नियम आहे, माणसाला त्याच्या आजच्या कामाने ओळखा, जन्माने नाही. म्हणजे आपली मुख्य आवड आणि काम काय आहे ते महत्वाचं, तात्पुरती कामं नाही. यात ब्राह्मण ही संकल्पना तर पूर्णपणे बदलून टाकली आहे. खरा ब्राह्मण जन्माने नाही, तर या गुणांमुळे ओळखला जातो, मग तो कोणीही असो. स्पष्टच म्हटलंय, ब्राह्मण ही जात नाही तर एक मोठी पदवी आहे जी कमवावी लागते. उद्देश एकच, असा समाज जिथे सगळे मिळून सर्वांच्या भल्यासाठी काम करतील. शिक्षण, न्याय आणि समाजकल्याण यात सगळ्यांनी आपापल्या परीने योगदान द्यावं. यातूनच असा समाज घडतो जिथे प्रत्येकाच्या गुणांना वाव मिळतो आणि एकोपाही टिकतो. शेवटी हाच प्रश्न राहतो, खरी ओळख जन्माने मिळते की कर्तृत्वाने? विचार करायला लावणारा आहे, नाही का?